तर मित्रांनो, तुम्हाला आपण अठ्ठावीस एप्रिल रोजीचा शिरपूर बाजाराचा एक भाग अगोदर आपण दाखवलेला आहे. आता भाग दोन आहे. एका व्हिडिओमध्ये पूर्ण बाजार कव्हर होत नाही, त्यासाठी आपण दोन व्हिडिओ बनवलेले आहे आहेत. तर व्हिडिओला नक्की लाईक करत जा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करत जा. आपण असेच बाजाराचे नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलला येत असतात. कुठला नवीन बाजार बघायचा असेल तर तशीही कमेंट करत जा. आता आपल्याला जशी कमेंट येत आहे तशी आपण तुम्हाला बाजार दाखवतोय. मागं भरपूर वेळा आपल्याला शिरपूर बाजाराचे कमेंट्स आल्या, तर आपण मागच्या रे- सोमवारी पण आलेलो होतो, आज पण आलेलो आहे. अजून कमेंट्स आले चांगल्या, तर आपण तुम्हाला पुढचा बाजारसुद्धा नक्की दाखवणार आहे. तर आता इकडं सर्व पावरा भागातले व्यापारी आहेत, तर त्यांचे जे किमती आहेत मित्रांनो, थोडेसे वाढवून सांगितलेले असतात त्यांनी, पण व्यवहार होऊन जात होतो तसा. आता हे बघा, ही जोडी आहे, ही दोन जोडी.
अरे देऊन टाक ना.
क्या किंमत है शेठ इसका?
इसका है चालीस ने पाँच हजार.
पंचेचाळीस हजार.
हाँ, पंचेचालीस.
तर बघा मित्रांनो, पंचेचाळीस हजार रुपये सांगायची किंमत आहे.
सहा दात.
छे दात, गॅरंटी सब काम की.
सब काम की गारंटी.
कितने बैल थी आज?
आज तीन बैल.
तीन बैल है क्या? एक जो एक बैल है और और ये बड़ी जोड़ी अपने वाली. बरोबर बरोबर. अपने तरफ से काम की गारंटी रहती पूरी?
हाँ, गारंटी रहती.
म- गाव तुम्हारा?
पनाखेड.
नंबर बोलो तुम्हारा.
शहाण्णव त्र्याहत्तर अठ्ठ्याहत्तर सत्याऐंशी त्रेपन्न.
हम्म हम्म बरोबर. अपने तरफ से काम की गारंटी पूरी रहेगी.
पूरी रहती.
हमेशा बैल रहते अपने पास, कभी भी मिलेगी बैल?
हमेशा रहती. कभी भी मिलेगा.
तर बघा मित्रांनो, कधीही बैल मिळतील. हा एक बैल आहे, बघू शकता तुम्ही. याची पण गॅरंटी राहणार आहे. पंचेचाळीस हजार रुपये सांगायची किंमत आहे, व्यवहारात कमी जास्त होईल. तुम्हाला अगोदर बोललो होतो, थोडी वाढवून किंमत सांगितली जाते. आणि तिकडे एक जोडी आहे बघा, ही मोठी जोडी पण त्यांची आहे. बघा, जर तुम्हाला जोड खरेदी करायची असेल, संपर्क करा. इकडे एक जोडी, हिची तुम्हाला किंमत आपण सांगतो. हे बघा, कितना किंमत है भैया?
हा,
किंमत कितना है? हाँ, कितना है?
ऐंशी.
ऐंशी हजार. तर बघा मित्रांनो, या जोडीची किंमत ऐंशी हजार रुपये आहे. जोड वगैरे बघा. दाताला, दात में पूरे है क्या भैया? करदात है. काम की गारंटी. कौन सा गाव अपना? खोऱ्या पाणी. तर बघा मित्रांनो, खोऱ्या पाणीचे आहेत ते, कामाची गॅरंटी राहणार आहे. इकडं सर्व पावरा भागातले अ, व्यापारी आहेत, अ, काही शेतकरी पण आहेत मित्रांनो इथं. पण जोड्या वगैरे बघू शकता तुम्ही. आता कसं आहे, त्यांच्याकडं मोबाईल नंबर न मोबाईल नसतो काहींकडं, किंवा काहींकडं मोबाईल पाठ नंबर पाठ पण नसतो, त्यामुळे आपण काही नंबर वगैरे सर्वांचे घेत नाही. पण एक तुम्हाला एक बाजार दाखवून देतोय आपण. आता बघा मित्रांनो, ही मोठी जोडी आहे, एकदम तयार आहे जोड. आणि इकडे एक जोडी आहे, हे बघा. कितना किंमत है भैया? अस्सी हजार. तर बघा मित्रांनो, ऐंशी हजार. दात में कैसे?
करदात.
करदात. तर बघा मित्रांनो, या जोडीची पण ऐंशी हजार रुपये आहे. दाताला करदात आहे. जोड वगैरे बघून घ्या. तुम्हाला मी सुरुवातीलाच बोललो होतो, थोडी वाढून किंमत सांगितली जाते.
एक मोठी जोडी इकडे. इसका कितना है भैया जोड़ी का कीमत? एक बीस बोलने की. पूरे है दांत में? पूरे. गॅरंटी काम की? सब काम की गॅरंटी. तर जोड बघा मित्रांनो, मोठी जोड आहे, सर्व कामाची गॅरंटी राहणार आहे. एकदम गरीब जोड आहे, शांत आहे बघा. कौन सा गाव भाई अपना?
दोन.
नंबर है तुम्हारे पास?
हाँ?
नंबर है क्या, मोबाईल नंबर?
हो है ना.
बोलो.
Number mobile.
आठ त्र्याण्णव
त्र्याण्णव एकोणसाठ चौदा डबल सहा हां एकोणचाळीस.
एकोणसाठ चौदा डबल सहा एकोणचाळीस. अपने तरफ से गॅरंटी रहेगी काम की?
गॅरंटी हो.
चेक करके देंगे.
हो.
तर बघा मित्रांनो, जोड मोठी आहे, चेक करून जोड देणार आहेत.
भी रख देना ऊपर बैठ भी जाना.
पत्थर भी रख देणार, रुपये पीठ भी जाणार. तर बघा मित्रांनो, भरण ठेवून उभं राहायची गॅरंटी आहे. हे बघा. चालेल भैया, चलेगा. इकडं पण जोड्या वगैरे बघू शकता तुम्ही. इकडं पण तुम्हाला पण जोड्या वगैरे दाखवतो. इकडं पण एक चांगल्या क्वालिटीची जोडी आलेली आहे, हे बघा.
काय किंमत आहे?
तर बघा मित्रांनो, एक साठ किंमत आहे जोडीची. शेतकऱ्यांनी त्यांना किंमत विचारली, एक साठ सांगायची किंमत आहे.
हाते दुबे सुमो हक्कलो कम सर तुम हो.
हे बघा जोड वगैरे. मोठ्या जोड्या पण बाजारामध्ये आलेल्या असतात, छोट्या जोड्या पण असतात. हे बघा. आता बघा मित्रांनो, इकडं पण काही बैल आहेत, ते पण तुम्हाला याची पण किंमत सांगतो. कितना रुपये किंमत इसका?
अस्सी हजार.
अस्सी हजार. तर बघा मित्रांनो, ऐंशी हजार रुपये जोडीची किंमत आहे. गॅरंटी भैया काम की? चालू आहे काम को?
दोन्ही सत्तर.
हम्म. तर बघा मित्रांनो, चालू आहे कामाला. तर बघा मित्रांनो, या काकांकडे नेहमी जोड्या असतात. किती आहे चाचा आज?
आज आज दहा बैल.
दहा बैल आहे. ये जोड़ी भी अपने वाली क्या? इनकी कितने बोलने के?
पंचावन्न.
इसके पंचावन बोलने के. दांत में कैसे है? कोरे. चालू है काम को?
हो, चालू.
ये जोड़ी के कितने हैं?
ये सत्तर हजार बोल रहा.
इसके सत्तर हजार. ये भी चालू है काम को? सब काम को चालू आहे. तर बघा मित्रांनो, सर्व कामाची गॅरंटी राहणार आहे. आपण आपला आहे का? याची किती?
याची वीस हजार.
याची वीस हजार. अं, त्या जोडी पण आपली का?
हो, ते याची सत्तर हजार.
तिचे किती आहे? तिचे असतात सत्तर हजार. सहा सहा जाती, कामाला गॅरंटी. तर बघा मित्रांनो, कामाची गॅरंटी, एकच नंबरच्या क्वालिटीच्या जोडी आणत असतात ते काकांती. हे बघा, बरोबर बरोबर.
ये वाली आपले त्यांचे किती आहे?
हो, हे बी आपले. यांचे साठ हजार.
त्यांचे साठ हजार. तर बघा मित्रांनो, त्यांचे साठ हजार रुपये, याचे सत्तर हजार रुपये, याची वीस हजार रुपये. ही जोडी वगैरे बघू शकता तुम्ही. एक जोडी पंचावन्न हजार रुपयाची सांगायची. कामाची गॅरंटी राहते त्यांच्याकडून.
हो, गॅरंटी फुल.
इथं चेक करून मिळेल तुम्हाला. काका, नंबर आहे का? मोबाईल नंबर बोला.
हो हो शहाण्णव सत्तावन्न चौपन्न एकावन्न चोवीस.
शहाण्णव सत्तावन्न चोपन्न एकावन्न चोवीस. गाव तुमचं?
मी बोराडी.
निंबोराडी.
हो.
आपल्याकडून गॅरंटी राहील कामाची?
हो, सर्व गॅरंटी.
बरं बरं. तर बघा मित्रांनो, गा कामाची गॅरंटी राहणार आहे. जर तुम्हाला जोड्या खरेदी करायची असेल तर संपर्क करून घ्या. निंबोराडचे राहणार आहेत ते, नेहमी बैल असतात त्यांच्याकडं. हे बघा. तर बघा मित्रांनो, इथं फक्त व्यापाऱ्यांकडे चार पाचच बैल आहेत. अं, कमी बैल आहेत इथं दावणीला. व्यापाऱ्यांचे बैल आता येत नाही. आता बघा, हे नागोरी जातीची जोडी पंजाब साईडची आहे बघा. कितने दाते?
चार चार दात.
चार चार दाते. कितना कीमत बोला इसका?
एक चालीस बोल रहा.
एक चालीस बोल रहे. बरोबर, एक चालीस.
बोल, देवा लेवाना काय होतं?
बोलना तू कितने के लेना बोल.
अरे नवीन से बोलना यार, इतनी कीमत बोलने से सौदा
बोल कितने कीमत बोला? बच्चा देख जरा, सना के अंगूठे.
तो बच्चे के ऐसी कीमत बोलना.
हाँ, चांदी की चांदी, सोना की सोना, समझे क्या?
अरे तेरे साथ पे चांदी मैं भी बोला हूँ.
हाँ हाँ
बरोबर.
हाँ.
दाती काटले.
अभी दांत खिल पाना देखे क्या तूने?
नहीं रे.
खेत करेगी नहीं, अभी खिल निकाल रही है पूरा आठ दांत गिन इसका.
हाँ, की निकल रही है उसको क्या है.
हाँ ना, ते तो समझे लोग के भागे ना बोले.
वो अरे वो ज्यादा पैसा है तो वो देख रहा, बोल रहा हूँ.
नहीं बाबा, हैं?
चार दात
बाहरी है, मांग रहा है इसको भी.
मावी ना रे यार, मावी है ना.
हाँ हाँ, ऐसा है आगे.
एक नंबर बच्चे आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही. फक्त चार चार दाती, एकच नंबरची क्वालिटी. बैलगाडी को चालू आहे क्या? चालू आहे. तर बघा मित्रांनो, एकदम देखणी जोड आलेली, चार चार दाती. अं, आता कसं आहे, एक चाळीस सांगायची किंमत आहे, त्यामुळे शेतकरी पण मागायला मागं पुढे विचार करताय. अं, त्यांच्याकडे नंबर वगैरे नाही आहे. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ वगैरे आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जोड वगैरे चांगल्या क्वालिटीची, पण अं, किम किंमत जास्त सांगत आहे ते, एक चाळीस सांगत आहे. मग ते कसं आहे, मागणारे थोडं मागं पुढे विचार करताय. साठ हजारला मागितलेली आहे जोडी, तीस तीस हजारची.
आम्ही साठ सांगा, तू काय
नाही ना हो, तेच काय बात.
तू बी नेमन सांग काय देणार.
अंतर कैसा होना?
कान नाक कान करू नका.
बोल, तू बोल, तेरा धन है, तेरा धन है, तू बोल.
एक एक तीस द्या.
तू दस दस मत कर.
देना होता अच्छा बोल क्या है.
मार्केटिंग करा करता का?
हम्म यूट्यूब.
वो भी क्या लेने वाले आदमी है.
तर बघा मित्रांनो, एकतीस आता व्यापारी सांगत आहेत, साठ हजारला मागितलेली जोड.
चलती बाजू ये भी मालूम है, मगर क्या है अभी उसका गाड़ी है.
नहीं करता.
चार चार आहे त्या.
हाँ, आज आज वाली दे.
अरे डोका बरोबर जायचो वर.
गोरा माल है तो.
हा हा.
तो जुवान एक सांगणार.
देखा, कोणी कोणी बी एकच सौदा करा मग.
मग तुम्ही.
हा.